रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना आपण पाहणार आहोत एक मध्य प्रदेशातील एक घटना आहे. एका महिलेला एक चुकून मिस कॉल येतो आणि कसं आता शेजारीच गावातल्या आसपास ती राहणारी दोन व्यक्ती होते, एक पुरुष आणि ही एक महिला जिचं वय होतं 20 वर्ष आणि जो तो फोन करणारा होता तो मुलगा होता एक 25 वर्षाचा. आता त्याने काही असा सहजासहजी म्हणजे ठरून कॉल केला नव्हता, चुकून मिस कॉल पडला त्या महिलेच्या याच्यावर, त्याला लावायचा होता दुसरीकडे किंवा तो ठरून पण असू शकतो, पण त्या महिलेच्या याच्यावर तो मिस कॉल आला आणि त्या महिलेने त्याला परत रिटर्न कॉल केला. तेव्हा तिने काय उचलला नाही, पण नंतर तिने परत रिटर्न कॉल केला. ती महिला म्हणजे ती मुलगी होती, ती आपली एका ग्रामीण भागात खेडेगावात राहणारे दोन शेजारी खेडेगाव होते, त्यांच्या गावामध्ये एक 5 किलोमीटरचं अंतर होतं आणि एक ते आपली ती मुलगी आपली तिचं शालेय शिक्षण पूर्ण करून घरीच असायची. तिचे आईवडील शेतात कामाला जायचे आणि ते आपले घरीच असायचे. हा मुलगा पण अजून कुठेतरी कंपनीमध्ये जॉबला जात होता, पण आता त्यांची ओळख नव्हती. पण हळूहळू त्यांची आता ते एक दिवशी त्या मुलाने सहज त्या मुलीच्या त्याला दुसरीकडे लावायचा होता, त्या मुलीच्या याच्यावर मिस कॉल पडला. त्या महिलेने त्याला परत कॉल केला. आता त्यांच्यात काही जास्त संभाषण झालं नाही त्या दिवशी, म्हणजे की आता त्याने फक्त एवढंच बोलणं झालं की आम्हाला कुठेतरी दुसरीकडे फोन लावायचा होता, तुम्हाला चुकून लागला. आता त्या महिलेने ठीक आहे विचारपूस केली, कुठे लावायचा होता, कोण बोलतंय काय, असं विचारल्यानंतर मग त्या महिलेला पण कळलं की हा कॉल हा आपल्या शेजारच्याच गावातून आला होता आणि त्यांना तो दुसरीकडे लावायचा होता, तो ह्या नंबरवर आला. आता पहिल्या दिवशी त्यांच्यात एवढंच बोलणं झालं, म्हणजे चुकून गेलेला मिस कॉल नंतर पुढं किती मोठं कांड करू शकतो हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आवडल्यास आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग त्या महिलेने परत आता त्यांच्या थोडं त्या दोघांनी पण दुसऱ्या दिवशी परत त्या पुरुषाने त्या महिलेला कॉल केला आणि तुमचा आवाज खूप गोड आहे. आता काही काही मंडळी कशी असतात, एखाद्या मुलीला हनी ट्रॅप तुमच्या ट्रॅपमध्ये जर गुंतवायचं असेलच तर काही ना काही कारण सांगून आणि हे करून ते परत सारखे सारखे कॉल करतात. आणि त्या मुलींना, आता मुलींना कसं असतं, स्त्रियांना मुलींना खोटी स्तुती किंवा तुमचं खोटं कौतुकसुद्धा त्यांना ते खरं वाटतं. आता तसंच ह्या पुरुषाने सुरुवातीला केलं, तुमचा आवाज खूप गोड आहे, तुम्ही खूप शांत बोलता, सुंदर बोलता, मग असं असं आता त्या मुलीला ते खरं वाटलं. आता ती पण काही घरीच होती, ती पण कुठं कामाला कॉलेजला जात नव्हती, तिच्याकडे वेळच वेळ होता ह्या गोष्टींसाठी. आणि मग हळूहळू त्यांची त्या फोन नंबर सेव्ह करणं आणि मग हळूहळू चॅटिंग करणं, फोनवर बोलणं, हे असं प्रकार चालू झाले.
आता काही कालांतराने त्यांचे ते बरेच दिवस त्यांचे ते हे असं प्रकरण चालू राहिलं एक 5-6 महिने. आणि नंतर मग त्यांच्यातलं ते फोनवर बोलायचं हे प्रकरण हे प्रेमात रूपांतर झालं. आता प्रेमात रूपांतर झाल्यानंतर तिथून पुढंसुद्धा ते 1-2 वेळा गपचूप चोरून भेटले तिथंच घरी. आणि त्याच्यानंतर आता त्यांचं प्रेमात रूपांतर झाल्यानंतर त्या दोघांनाही एकमेकांवाचून काय दम निघाना. मग आता त्यांनी एक आता तो मुलगा तर डायरेक्ट लग्नाचं प्रपोज त्या महिलेला मुलीला घातलं की तू माझ्याबरोबर लग्न कर, मी तुला खूप सुखात ठेवीन असं वगैरे सांगितलं, मी जॉबला पण आहे, कंपनीत पण आहे असं सांगितलं. आता ती महिलाने एक अट घातली की करायचं असं लग्न तर आपण पळून जाऊन लग्न करू, कारण तिच्या घरचे सहजासहजी त्यांचा समाज जरा वेगळा होता, त्याच्यामुळे ते दोघे एकमेकांच्या लग्नाला घरचे परमिशन नव्हते देणार. मग त्यांनी पळून जायचा निर्णय घेतला. एके दिवशी त्या महिलेने आणि त्या पुरुषाने ते एक त्यांचं गाव सोडून म्हणजे मध्य प्रदेश सोडून ते थेट गुजरातमध्ये गेले आणि तिथे ते विदाऊट लग्नाचेच रूममध्ये राहू लागले. आता हा पुरुष तिथं कामाला जायचा एखाद्या कंपनीत आणि ही महिला आपली घरी राहायची मुलगी. आता त्यांच्यातले ते शेवटी त्यांनी लग्न केलं नव्हतं तर ते तसेच एकत्र राहत होते, त्याला आपण लिव्ह इन रिलेशनशिप म्हणतो. आणि ते एकत्र राहायला लागल्यानंतर ती महिला कालांतराने गर्भवती झाली. आता त्यांनी दोघांनी तर काही लग्न केलं नव्हतं. मग त्या महिलेने त्या पुरुषाकडे हट्ट धरला की आता आपण लग्न करू आणि आपलं जे आत्तापर्यंत चालू होतं शारीरिक संबंध याला लग्नाचं नाव देऊ. तर पण तो पुरुष काय तयार नव्हता, म्हणजे त्याला तिच्याबरोबर लग्नच करायचं नव्हतं. ती जोपर्यंत सुंदर होती, दिसायला चांगली होती, तोपर्यंत तिच्या शरीराचा उपभोग घ्यायचा होता त्याला. आणि मग त्याने तिच्या आत्ता सांगितलं की आपली परिस्थिती चांगली नाही आहे, सध्या आपण ह्या मुलाला जन्म देऊ शकत नाही आपलं, आणि सध्या आपल्याकडे पैसे पण नाही, त्याच्यामुळं आपण लगेच लग्न पण करू शकत नाही, त्याच्यामुळे तू हे ऑबॉर्शन कर, हे खाली कर मूल, आणि आपण काही कालांतराने परत मुलाचा विचार करू. आता त्याच्या बोलण्यावर आणि प्रेमावर विश्वास ठेवून त्या मुलीने ते खाली केलं. आता काही कालांतराने त्याची ती गुजरातमधील नोकरी गेली, मग ते सारखे ठिकाण बदलत होते. त्याच्यानंतर ते गेले राजस्थानमध्ये. आता तिथे राजस्थानमध्ये काही 2-3 महिने राहिल्यानंतर ही महिला परत गर्भवती राहिली. आता मात्र ही याच्या घरचे तर ह्या मुलगा तर काही लग्न करायला तयार नव्हता, म्हणजे त्या महिलेने परत त्या पुरुषाकडे लग्नासाठी हट्ट धरला की मी परत गर्भवती राहिले, आता तरी आपण लग्न करू. पण त्या मुलाच्या डोक्यात दुसराच विचार होता, त्याला ह्या महिलेची जबाबदारी घ्यायची नव्हती. मग त्याने काही काल 1-2 महिने त्याच्यात गेल्यानंतर त्याने त्या महिलेला आपल्याला आपल्या गावी जायचे असं म्हणून ट्रेनमध्ये बसवलं आणि ते मध्य प्रदेशपासून थोडे 5-10 किलोमीटर अंतरावर म्हणजे यांचं जे मूळ गाव होतं तिथं ते उतरले. आता उतरल्यानंतर तिथं लगेच दुसरी ट्रेन उभी होती आणि या पुरुषाने त्या महिलेला सांगितलं की मी एक पाण्याची बॉटल घेऊन येतो थोडं लांब स्टेशनच्या बाहेरून, तोपर्यंत तू इथं बस. तोपर्यंत ती महिला 2 महिन्याची गर्भवती होती आणि आता तो पुरुष पाण्याची बॉटल घ्यायला आल्यानंतर ही महिला इथंच बसली, तिथंच त्याची वाट बघत. 1 तास झाला, 2 तास झाला, 3 तास झाला, तो पुरुष काय आला नाही. मग ह्या महिलेने त्याला कॉल लावला तर याचा मोबाईल स्विच ऑफ. मग ती महिला तरी तिथं अजून 2 तास त्याची वाट पाहत बसली, तरी याचा मोबाईल स्विच ऑफ. मग ह्या महिलेला लक्षात आलं की आपली फसवणूक झाली आहे, हा आपला होणारा नवरा किंवा आपला प्रियकर आपल्याला हाय ह्या अवस्थेत सोडून पळून गेलेला आहे. पण त्यांचं आता शेजारीच गाव होतं, त्याच्यामुळे त्या महिलेला ते त्याचं घर माहीत होतं, म्हणजे त्या गावातला आहे तो हे तर माहीत होतं. मग ती महिला तिथून कशी बशी त्याच्या गावात गेली आणि त्याच्या घरी जाऊन ही झालेली हकीकत सांगितली. पण आता त्याच्या घरचे काय ऐकायला तयार नव्हते. म्हणजे सहजासहजी आता मुलगा पण बरोबर नाही म्हणल्यावर कोणतीही महिला आली आणि सांगितले मी तुमच्या मुलाची आई होणार आहे, मग आमचं प्रेमी असं तसं, तर कोणी सहजासहजी विश्वास ठेवणार नाही. मग तसंच ह्याच्या बाबतीत पण झालं. या महिलेला तिथून मारहाण करून तिथून त्यांच्या घरातून हकलून देण्यात आलं. आता ती महिला जाणार कुठं, ती तर गर्भवती होती 2 महिन्याची. शेवटी ती तिला अशा स्टेपला महिलांना मुलींना आपल्या आईबापाचाच आधार असतो आणि ती मुलगी मग तिथून 5 किलोमीटरवर असलेल्या आपल्या आईबापांकडे गेली. आता आईवडीलसुद्धा कसं ह्या समाजात ह्या अशा परिस्थितीत तरी कोणी कोणाला स्वीकारत नाही. ह्या अशा घटना या अगोदरही खूप घडल्यात. त्या मुलींच्या आईवडिलांनी त्या मुलीला स्वीकारायला नकार दिला. तू विदाऊट लग्नाची आहेस, अजून तू पळून जाऊन लग्न केलं होतं, बाहेर गेली होती प्रियकराबरोबर, आता गर्भवती होऊन आमच्याकडे आली, समाजात आमची नाचक्की होईल. मग त्या मुलीने आता ह्या अवस्थेत जायचं कुठं, म्हणून ती परत त्या रेल्वे स्टेशनवर आली आणि काही दिवस तिथं भीक मागून राहू लागली. म्हणजे सांगायचा उद्देश असा की एखाद्या चुकीच्या फोनमुळे, अनोळखी फोनमुळे किंवा अनोळखी व्यक्तीबरोबर केलेल्या संपर्कामुळे एखाद्या मुलींवर, स्त्रियांवर, महिलांवर कशा प्रकारे वेळ येऊ शकते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. तर हाय समाजात वावरताना सहजासहजी महिलांनी किंवा पुरुषांनीसुद्धा, पुरुषसुद्धा अनोळखी महिलांवर सहजासहजी विश्वास टाकतात आणि त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकत जातात. तसंच या महिलासुद्धा, म्हणजे एखाद्या पुरुषाने तुमची खोटी स्तुती केली किंवा खरी स्तुती केली तर लगेच लगेच त्याला आपला विश्वास देऊन प्रेम प्रकरण वाढवून शारीरिक संबंध प्रस्थापित करायची काहीच गरज नसते. तुम्ही हाय त्या सिच्युएशनमध्ये जरी समाधानी राहिलात तरी तुम्ही सुखी आयुष्य जगू शकता.
तर ही घटना आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण अशा प्रकारच्या समाजातील फसवणुकीच्या, प्रेम प्रकरणातून झालेल्या हत्याकांडाच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अशा गोष्टी समाजासमोर आणत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.